तुम्हाला माहीत आहे का, अशी एक साधी सवय आहे जी एकाच वेळी तुमच्या हृदयाचे संरक्षण करू शकते, तुमचा रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर कमी करू शकते आणि तुम्हाला शांत झोप लागण्यास मदत करू शकते. आयुष्याच्या अशा टप्प्यावर जेव्हा आपली ऊर्जा पूर्वीसारखी राहिलेली नसते आणि डॉक्टरकडे प्रत्येक वेळी गेल्यावर हातात नवीन गोळ्या आणि सूचनांची यादी येते, तेव्हा तुम्ही तुमच्या घरात बसूनच एक प्रभावी गोष्ट करू शकता. आणि यासाठी तुम्हाला कोणत्याही जिमची, महागड्या उपकरणांची किंवा घराबाहेर पडण्याचीही गरज नाही. खरं तर हा एक असा नैसर्गिक उपाय असू शकतो जो तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला कधी सांगितलाच नसेल. जर तुमचे वय 55 ते 80च्या दरम्यान असेल तर तुमच्या लक्षात आले असेल की आपले शरीर आता तणावाला, खाण्यापिण्याला आणि विशेषतः हालचालींना वेगळ्या प्रकारे प्रतिसाद देते. तुमचा रक्तदाब पूर्वीसारखा लगेच नियंत्रणात येत नसेल, तुम्हाला तुमच्या हृदयाची चिंता वाटत असेल किंवा रात्री अस्वस्थ होऊन जाग येत असेल, पण एक चांगली बातमी आहे. हे असेच राहील असे नाही. असे अनेक सुरक्षित आणि सोपे व्यायाम आहेत जे वयस्कर लोक निरोगी हृदयासाठी करू शकतात, नैसर्गिकरित्या रक्तदाब कमी करू शकतात आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या गंभीर समस्या टाळू शकतात. हा व्हिडिओ तुमच्या शरीराला थकून टाकेल असे व्यायाम सांगण्यासाठी नाही, तर तुमच्या आयुष्याच्या या टप्प्यासाठी योग्य प्रकारची हालचाल योग्य पद्धतीने आणि योग्य गतीने कशी करायची हे सांगण्यासाठी आहे. मी तुम्हाला डॉक्टरांनी मान्यता दिलेले असे 5 प्रभावी व्यायाम दाखवणार आहे जे हजारो ज्येष्ठ नागरिक स्वतःला मजबूत, स्थिर आणि सुरक्षित ठेवण्यासाठी वापरत आहेत. तर एक आरामदायी खुर्ची घ्या, तुमच्या आजूबाजूला थोडी जागा आहे याची खात्री करा आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. तुमचे वय कितीही असो, तुमच्या हृदयाच्या आरोग्यावर तुमचे किती नियंत्रण आहे हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला सुरुवात करूया. व्यायाम 1, जलद चालणे. जलद चालणे ऐकायला खूप सोपे वाटते, पण 60, 70 आणि त्यानंतरच्या वयोगटातील लोकांसाठी हृदयाचे रक्षण करण्यासाठी आणि रक्तदाब स्थिर ठेवण्यासाठी हे सर्वात शक्तिशाली साधनांपैकी एक आहे. याचे रहस्य त्याच्या लयीत आहे. जेव्हा तुम्ही अशा गतीने चालता की तुमच्या हृदयाचे ठोके थोडे वाढतात पण तुम्हाला धाप लागत नाही, तेव्हा तुम्ही तुमच्या हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीला म्हणजेच कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टम मजबूत राहण्यासाठी आवश्यक असलेला एक सौम्य धक्का देत असता. आणि यात एक उल्लेखनीय गोष्ट आहे. अभ्यासात असे दिसून आले आहे की दररोज फक्त 30 मिनिटे जलद चालण्याने कालांतराने सिस्टोलिक रक्तदाब 10 अंकांनी कमी होऊ शकतो. हा काही छोटा बदल नाही. हा असा बदल आहे ज्यामुळे तुमच्या गोळ्या कमी होऊ शकतात, डॉक्टरच्या फेऱ्या कमी होऊ शकतात आणि तुम्हाला अधिक स्वातंत्र्य मिळू शकते. मानसिकदृष्ट्या चालण्याने तणाव देखील कमी होतो, जो अनेकदा हृदयावरील ताणाचे एक अदृश्य कारण असतो. जेव्हा तुम्ही घराबाहेर, कदाचित तुमच्या परिसरात किंवा बागेत फिरता, तेव्हा तुम्ही फक्त तुमचे पाय हलवत नाही, तर तुमचे मनही शांत करत असता.
या शांततेमुळे तो तीव्र ताण कमी होतो जो तुमचे शरीर आरामात असतानाही तुमचा रक्तदाब वाढवून ठेवतो. आणि एक गोष्ट बहुतेक लोक विसरतात, जेव्हा तुम्ही कोणासोबत चालता, मग ते तुमचे पती पत्नी असोत, शेजारी असोत किंवा पाळीव कुत्रा असो, तेव्हा त्यात एक सामाजिक आणि सोबतीचा थर जोडला जातो, ज्यामुळे तुमचा रक्तदाब आणखी कमी होतो. एकटेपणा जड असतो, सोबतीने केलेली हालचाल एकापेक्षा जास्त मार्गांनी हे ओझे हलके करते. पुण्याचे एक 78 वर्षीय प्रेक्षक रमेशराव यांनी लिहून कळवले की त्यांनी दररोज नाश्त्यानंतर सकाळी चालायला सुरुवात केली. ते म्हणाले, सुरुवातीला घराबाहेर पडणे खूप कठीण होते. पाय दुखायचे आणि मला वाटले नव्हते की याचा काही उपयोग होईल. पण फक्त 2 आठवड्यांनंतर त्यांच्या लक्षात आले की त्यांना उभे राहिल्यावर पूर्वीसारखा थकवा जाणवत नाही आणि त्यांच्या डॉक्टरांनी सांगितले की त्यांचे रिपोर्ट्स आधीच सुधारत आहेत. हेच सातत्य करते. खूप दूर चालणे महत्त्वाचे नाही, रोज चालणे महत्त्वाचे आहे. त्याचे परिणाम अगदी कमी वेळात स्वतःच दिसू लागतात. सत्तरीनंतर व्यायामाचा विचार केल्यास ट्रेडमिल किंवा क्लिष्ट मशीन डोळ्यासमोर येतात, जे आधारापेक्षा शिक्षाच जास्त वाटतात. पण जलद चालणे, एक उद्देशपूर्ण चाल, हे तुमच्या आरोग्यरूपी साधनांच्या पेटीतील सर्वात सोपे आणि अंडरएस्टिमेटेड साधन आहे. यासाठी कोणतेही उपकरण, कोणतीही जिम मेंबरशिप किंवा कोणतेही प्रशिक्षण लागत नाही. फक्त एक चांगली पादत्राणे आणि ते पहिले पाऊल उचलण्याचा निर्णय. व्यायाम 2, खुर्चीवर उठबस. खुर्चीवर केलेल्या उठबशा, चेअर स्क्वॅट्स, कदाचित फार प्रभावी वाटणार नाहीत, पण त्या तुमच्या शरीरातील सर्वात मोठ्या स्नायूंना म्हणजेच पायांना आणि नितंबांना जागे करतात आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या हृदयावर होतो. का? कारण तुमच्या पायांचे स्नायू दुसऱ्या हृदयासारखे काम करतात. जेव्हा ते मजबूत असतात आणि चांगले काम करतात, तेव्हा ते रक्त परत छातीकडे ढकलण्यास मदत करतात, ज्यामुळे तुमच्या मूळ हृदयावरील भार कमी होतो. याचा अर्थ रक्ताभिसरण सुधारते, रक्तदाब कमी होतो आणि पायांमध्ये रक्त साठण्याचा किंवा गुठळ्या होण्याचा धोका कमी होतो, जे वय वाढल्यावर आणि हालचाल कमी झाल्यावर अधिक वेळा होऊ शकते. आणि यासाठी तुम्हाला काहीतरी वेगळे करायचे आहे असे समजू नका. फक्त खुर्चीवरून उभे राहणे आणि हळूवारपणे नियंत्रणासह खाली बसणे यामुळे तुमच्या मांड्या, कंबर आणि पोटाच्या गाभ्याचे स्नायू सक्रिय होतात. या हालचालीमुळे केवळ तुमचे स्नायू मजबूत होत नाहीत, तर रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास आणि रक्तवाहिन्यांचा टोन सुधारण्यासही मदत होते. रक्तवाहिन्यांचा टोन म्हणजे त्या किती चांगल्या प्रकारे विस्तारतात आणि आकुंचन पावतात. जर तुमच्या रक्तवाहिन्या लवचिक राहिल्या तर तुमच्या हृदयाला जास्त मेहनत करावी लागत नाही. उतारवयात उच्च रक्तदाब आणि हृदयावरील ताण टाळण्यासाठी हा एक महत्त्वाचा घटक आहे. मानसिक दृष्टिकोनातून पाहिल्यास चेअर स्क्वॅट्स आत्मविश्वास पुन्हा निर्माण करतात. अनेक ज्येष्ठ नागरिकांना पडण्याची किंवा एकदा खाली बसल्यावर पुन्हा उठता न येण्याची भीती मनात घर करून असते. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही तुमच्या हातांचा किंवा आधाराचा वापर न करता खुर्चीवरून उभे राहता, तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला आणि मेंदूला शिकवत असता की तुम्ही अजूनही सक्षम आहात.
आणि या प्रकारच्या आत्मविश्वासाचे वास्तविक आरोग्य फायदे आहेत. जेव्हा लोकांना सक्षम वाटते तेव्हा ते सक्रिय राहतात. जेव्हा ते सक्रिय राहतात तेव्हा ते स्वतंत्र राहतात. मला आठवतं, कोल्हापूरच्या एक 82 वर्षीय शालिनीताई यांनी सांगितले की त्यांनी दिवसातून फक्त 5 चेअर स्क्वॅट्सने सुरुवात केली. ते खूप कठीण होते. त्यांच्या गुडघ्यातून आवाज यायचा आणि सुरुवातीला त्यांना आधाराची गरज भासायची. पण 3 आठवड्यांनंतर त्या हातांचा वापर न करता 10 उठबशा करू शकल्या. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांच्या डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या हृदयाची आराम करतानाची गती म्हणजेच रेस्टिंग हार्ट रेट कमी झाली होती आणि चालताना त्यांना अधिक स्थिर वाटत होते. हे नशीब नाही, ही ताकद आहे जी एकावेळी एक उठबस करून पुन्हा तयार केली जात आहे. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला ही माहिती मोलाची वाटत असेल तर कृपया खाली कमेंटमध्ये 2 टाईप करा. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमचा कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाही. तुमचे समर्थन आम्हाला तुमच्यासाठी चांगली माहिती तयार करण्यास मदत करते. चला पुढे जाऊया. व्यायाम 3, भिंतीला टेकून पुशअप्स. भिंतीला टेकून केलेले पुशअप्स, वॉल पुशअप्स अनेकदा खूप सोपे वाटल्यामुळे दुर्लक्षित केले जातात, पण म्हणूनच ते योग्य आहेत, विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्यांना सांध्यांवर ताण न देता हृदयाचे आरोग्य सुधारायचे आहे. याचे रहस्य ते किती कठीण आहेत यात नाही, तर ते काय सक्रिय करतात यात आहे. जेव्हा तुम्ही तुमचे शरीर भिंतीपासून दूर ढकलता तेव्हा तुम्ही तुमची छाती, हात, खांदे आणि पाठीच्या वरच्या भागातील स्नायूंना सक्रिय करता. पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमच्या शरीराच्या वरच्या भागामध्ये हृदयासमवेत रक्तप्रवाह आणि रक्ताभिसरण वाढवता. असा विचार करा, प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही भिंतीवर जोर देता तेव्हा तुम्ही तुमच्या धमन्यांना अधिक प्रतिसाद देण्यास मदत करत असता. या पुनरावृत्ती होणाऱ्या हालचालीमुळे रक्तवाहिन्यांची लवचिकता वाढते, ज्यामुळे रक्तदाबात अचानक होणारी वाढ टाळता येते आणि कालांतराने यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो, विशेषतः 70 किंवा 80 मध्ये अचानक येणाऱ्या झटक्यांचा. अभ्यासात असे दिसून आले आहे की दररोज फक्त 10 मिनिटे अशा हलक्या प्रकारचा व्यायाम केल्याने तुमचा सिस्टोलिक रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. याचा आणखी एक फायदा म्हणजे वॉल पुशअप्स मानसिक ताजेपणा म्हणूनही काम करतात. जेव्हा तुम्ही सरळ उभे राहता, समोर पाहता आणि प्रतिकाराविरुद्ध जोर लावता तेव्हा तुमची शरीरमुद्रा नैसर्गिकरित्या सुधारते. यामुळे तुमची छाती विस्तारते आणि तुम्हाला दीर्घ श्वास घेता येतो. चांगला ऑक्सिजन प्रवाह म्हणजे अधिक ऊर्जा आणि कमी तणाव. हृदय व रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी दोन कमी लेखले गेलेले पण शक्तिशाली घटक. आणि खरे सांगायचे तर चांगली शरीरमुद्रा स्वतःलाच छान वाटते. ती तुम्हाला स्थिर असल्याची जाणीव करून देते. ती तुमच्या शरीराला आठवण करून देते की तुम्ही अजूनही मजबूत आणि ताठ आहात, खचत किंवा स्वतःमध्ये मिटून जात नाही आहात.
मी एकदा दिवाकर पंत नावाच्या 74 वर्षीय व्यक्तीशी बोलले होते, ज्यांची 10 वर्षांपूर्वी बायपास सर्जरी झाली होती. त्यांनी दात घासत असताना वॉल पुशअप्स करायला सुरुवात केली, दिवसातून फक्त 10. आता ते बातम्या बघताना 30 पुशअप्स करतात. त्यांनी मला सांगितले की त्यांचा तोल सुधारला, रक्तदाबाच्या गोळ्या कमी झाल्या आणि अखेर रात्री त्यांना शांत झोप लागायला लागली. यालाच साधे सातत्य म्हणतात. जिम नाही, महागडी उपकरणे नाहीत, फक्त एक भिंत आणि तिचा वापर करण्याचा निर्णय. हे तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे, मला अजूनही काम करायचे आहे, फक्त मला एक संधी दे. आणि वॉल पुशअप्स ही तुम्ही त्याला देऊ शकणारी सर्वात सौम्य आणि तरीही सर्वात शक्तिशाली संधी आहे. व्यायाम 4, पायवर उचलणे. पायवर उचलण्याच्या व्यायामात लेग रेजेस एक शांत शक्ती आहे. बाहेरून ते फार काही वाटत नाही, फक्त बसून किंवा झोपून एकावेळी एक पायवर उचलणे. पण तुमच्या शरीराच्या आत ते अशा काही महत्त्वाच्या प्रणालींवर काम करत असतात जे तुमचे हृदय मजबूत आणि रक्तदाब स्थिर ठेवतात. याचे कारण असे की तुमचे पाय हे तुमच्या शरीरातील सर्वात मोठ्या स्नायूंचे घर आहेत आणि जेव्हा ते स्नायू हलतात तेव्हा ते एका सौम्य पंपाप्रमाणे रक्त वरच्या दिशेने हृदयाकडे खेचतात. ही क्रिया विशेषतः अशा लोकांसाठी उपयुक्त आहे जे खूप वेळ बसून असतात किंवा ज्यांच्या शरीराच्या खालच्या भागात रक्ताभिसरण कमी असते. आणि खरे पाहता 70 नंतर आपल्यापैकी बहुतेक जण पूर्वीपेक्षा जास्त वेळ बसून घालवतात. पण पायांमध्ये जास्त वेळ साचून राहिलेल्या रक्तामुळे सूज, थकवा येऊ शकतो आणि कालांतराने तुमचा रक्तदाबही वाढू शकतो. लेग रेजेस हे टाळण्यास मदत करतात. ते पोटऱ्या, मांड्या आणि नितंबांना जागे करतात, त्या मोठ्या स्नायू गटांना पुन्हा प्रज्वलित करतात जे दिवसभर शांतपणे तुमच्या हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी प्रणालीला आधार देत असतात. लेग रेजेसबद्दल मला एक गोष्ट आवडते, ती म्हणजे त्यांना तुमच्या दिवसात समाविष्ट करणे किती सोपे आहे. तुम्ही ते टीव्ही पाहताना, चहाचे पाणी उकळेपर्यंत थांबलेले असताना किंवा रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या पलंगावर बसूनही करू शकता. फक्त एक पाय हळूवारपणे वर उचला, काही सेकंद धरून ठेवा, नंतर नियंत्रणासह खाली आणा. पाय बदला आणि श्वास घेत राहा. हा भाग महत्त्वाचा आहे. अवयव हलवताना स्थिर श्वास घेतल्याने तुमच्या मज्जासंस्थेला संदेश मिळतो की सर्व काही ठीक आहे आणि यामुळे अंतर्गत दाब कमी होतो अक्षरशः. आणि भावनिकदृष्ट्या याचा एक आश्चर्यकारक मानसिक फायदा देखील आहे. जेव्हा ज्येष्ठ नागरिक नियमितपणे लेग रेजेस करायला लागतात तेव्हा त्यांना त्यांच्या आरोग्यावर अधिक नियंत्रण जाणवते. मी भेटलेल्या एका 81 वर्षीय इंदिराबाई यांनी मला सांगितले की त्यांना कित्येक वर्षांपासून दुकानात चालत जाण्याचा आत्मविश्वास वाटत नव्हता. पण 3 आठवडे दररोज लेग रेजेस केल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की त्या आता कठड्यांना घट्ट पकडत नाहीत. त्यांची चाल मजबूत झाली होती आणि त्या असे काही बोलल्या जे माझ्या मनात घर करून राहिले, मला आता नाजूक वाटणे बंद झाले आहे.
ही भावना आपण अनेकदा समजतो त्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. म्हणून जरी तुम्हाला वाटत असेल की यात काय, फक्त पायच तर वर उचलतोय, तरी मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छिते की खरे काय घडत आहे. तुम्ही एक असा पाया तयार करत आहात जो केवळ गतिशीलतेलाच नाही, तर रक्ताभिसरण, रक्तदाब आणि दीर्घकालीन स्वातंत्र्याला आधार देतो. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला ही माहिती मोलाची वाटत असेल, तर कृपया खाली कमेंटमध्ये 4 टाईप करा. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तुमचे समर्थन आम्हाला तुमच्यासाठी चांगली माहिती तयार करण्यास मदत करते. चला पुढे जाऊया. व्यायाम 5, भिंतीला टेकून पुशअप्स, अधिक प्रभावी आणि सुरक्षित. भिंतीला टेकून केलेले पुशअप्स, वॉल पुशअप्स शक्तिशाली होण्यासाठी खूप सोपे वाटू शकतात, परंतु ज्येष्ठ नागरिकांसाठी ते ताकद वाढवणे आणि सुरक्षितता यांच्यात एक अचूक संतुलन साधतात. जमिनीवरच्या पारंपरिक पुशअप्सच्या विपरीत वॉल पुशअप्स तुमच्या मनगटावर, खांद्यांवर आणि पाठीच्या खालच्या भागावरचा ताण काढून टाकतात, तरीही तुमच्या शरीराच्या वरच्या भागाला मजबूत आणि हृदय निरोगी राहण्यासाठी आवश्यक असलेली हालचाल देतात. हे महत्त्वाचे का आहे? कारण तुमची छाती, खांदे आणि हात तुमच्या हृदयाच्या आरोग्यात तुम्ही विचार करता त्यापेक्षा मोठी भूमिका बजावतात. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही त्या स्नायूंना सक्रिय करता, तेव्हा तुम्ही रक्ताला मुक्तपणे वाहण्यासाठी आणि ऑक्सिजनला तुमच्या संपूर्ण प्रणालीमध्ये अधिक कार्यक्षमतेने फिरण्यास प्रोत्साहन देत असता. याचा थेट परिणाम तुमच्या रक्तदाबावर होतो आणि तुमच्या हृदयाला कमी प्रतिकारासह पंप करण्यास मदत होते. हा प्रतिकार प्रशिक्षणाचा रेझिस्टन्स ट्रेनिंग एक सौम्य पण सातत्यपूर्ण प्रकार आहे आणि वृद्धत्वात प्रवेश करणारी हृदये नेमके यालाच चांगला प्रतिसाद देतात. हे कसे करायचे ते पहा. भिंतीपासून हाताच्या अंतरावर उभे राहा. तुमचे तळवे खांद्याच्या रुंदीवर भिंतीवर सपाट ठेवा. हळुवारपणे तुमचे कोपर वाकवा आणि तुमची छाती भिंतीकडे झुकवा. नंतर पुन्हा बाहेरच्या बाजूला ढकला. तुम्हाला वेगाने करण्याची गरज नाही. जितके हळू कराल तितके चांगले. नियंत्रित हालचाली तुमच्या सांध्यांवर अतिरिक्त भार न टाकता स्नायूंना मजबूत करतात. आणि एक युक्ती जी मी अशा लोकांना सांगतो ज्यांना प्रेरणा वाटत नाही, हे व्यायाम दात घासताना किंवा चहा शिजेपर्यंत थांबलेले असताना करा. दिवसातून काही वेळा 5 ते 10 वॉल पुशअप्स केल्याने सुद्धा तुमच्या सहनशक्तीत, तुमच्या आत्मविश्वासात आणि तुमच्या श्वास घेण्याच्या पद्धतीत फरक पडू शकतो. सुरेशराव नावाच्या एका 74 वर्षीय व्यक्तीने मला काहीतरी सांगितले जे मी कधीही विसरले नाही. ते म्हणाले, मी वॉल पुशअप्स हे काहीच नाही असे समजून सुरू केले, पण आता मी किराणा सामान न थांबता नेतो. मी दीर्घ श्वास घेऊ शकतो आणि मला आता माझी छाती दाबल्यासारखी वाटत नाही. ही जादू नाही. हे स्नायू, ऑक्सिजन आणि रक्ताभिसरण आहे जे जसे काम करायला हवे तसे करत आहेत. आणि भावनिक भाग विसरू नका.
जेव्हा तुम्ही स्वतःला सौम्यपणे का होईना ढकलू शकता, तेव्हा तुमचा विश्वास बसू लागतो की तुमच्यात अजूनही ताकद शिल्लक आहे. तो विश्वास प्रत्येक गोष्टीत उतरतो. तुम्ही अंथरुणातून कसे उठता, तुम्ही कसे बोलता, तुम्ही कसे जगता. म्हणून जर तुमचे हात कमजोर वाटत असतील किंवा तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही हळूहळू तुमच्या खुर्चीतच मिटत चालला आहात, तर मी तुम्हाला हे लक्षात ठेवायला सांगू इच्छिते, तुम्ही केलेला प्रत्येक वॉल पुशअप हा केवळ अशक्तपणाविरुद्ध नाही, तर वृद्धत्व म्हणजे ऱ्हास या कल्पनेविरुद्धचा लढा आहे. कारण तसे नाही. जर तुम्ही हालचाल करत राहिलात तर नक्कीच नाही. म्हातारपण येणे म्हणजे तुमचे हृदय किंवा आरोग्याची आशा सोडून देणे नव्हे. खरं तर याच्या उलट आहे. हा तो काळ आहे जेव्हा तुम्हाला त्या शरीराचे रक्षण करायचे आहे ज्याने तुम्हाला इतके काही सोसायला साथ दिली. हे 5 व्यायाम पहिल्यांदा पाहताना सोपे वाटू शकतात, पण त्यावरून फसू नका. यातील प्रत्येक व्यायाम तुमच्या हृदयाला, तुमच्या रक्तदाबाला आणि तुमच्या एकूण ऊर्जेला तुम्ही विचार करता त्यापेक्षा जास्त आधार देतो. आणि यापैकी कशासाठीही जिम, महागडी उपकरणे किंवा खूप वेळेची गरज नाही. फक्त तुमचे शरीर, तुमचा श्वास आणि तुमची प्रयत्न करण्याची इच्छाशक्ती. सर्वात महत्त्वाचे आहे सातत्य. एक चाल, एक स्ट्रेच, एका वेळी एक हालचाल. तुमचे शरीर लक्षात ठेवते आणि ते तुम्हाला बक्षीस देते. ते तुम्हाला स्थिर रक्तदाब, शांत मन आणि असे हृदय देईल ज्याला तुम्हाला दिवसभर साथ देण्यासाठी अतिरिक्त मेहनत करावी लागणार नाही. तर मी तुम्हाला काहीतरी विचारू इच्छिते. यापैकी किती व्यायाम तुम्ही आधीच करत आहात आणि कोणता व्यायाम तुम्ही आजपासून सुरू करण्यास तयार आहात? थोडा वेळ विचार करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चला एकमेकांकडून शिकूया, एकमेकांना प्रोत्साहित करूया आणि एकत्र मजबूत होऊया. आज आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. खाली एक कमेंट करा आणि आज तुम्ही शिकलेली एक गोष्ट आणि तुम्ही ती तुमच्या जीवनात कशी वापरणार आहात हे सांगा. तुमचे विचार आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, म्हणून ते शेअर करण्यास अजिबात संकोच करू नका. तुमच्या कमेंट्स वाचून आम्हाला खूप प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तो उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमचे समर्थन आम्हाला तुमच्यासाठी चांगली माहिती तयार करत राहण्यास मदत करते. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यास उत्सुक आहोत.